महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आपटी गावातील महिलांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. समता महिला ग्रामसंघ आपटी अंतर्गत सय महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्वतंत्र कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. खालापूर तालुक्यातील महिला बचत गटांसाठी स्वतंत्र कार्यालय उभारणारे आपटी हे पहिलेच गाव ठरले आहे. सय महिला बचत गटाने विविध संसारोपयोगी वस्तूंचे उत्पादन आणि विक्री सुरू केले आहे. या उद्योगामुळे महिलांना रोजगार मिळत असून आर्थिक उत्पन्नाचा स्रोत देखील निर्माण झाला आहे. महिलांच्या या प्रयत्नांमुळे गावातील महिलांच्या स्वावलंबनाचा मार्ग सुकर झाला आहे. या कार्यालयाचे उद्घाटन ग्रामपंचायतीच्या सरपंच कामिनी पांडवे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ग्रामसेवक जी जे बलवंत यांनी श्रीफळ उडवून आणि ग्रामपंचायत सदस्य श्वेता मनवे यांनी फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केले. यावेळी सरपंच कामिनी पांडवे, ग्रामसेवक जे जे बलवंत, ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोरे आणि सदस्य श्वेता मनवे यांनी उपस्थित महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले.
वर्ष तुमची मागणी होती का आम्हाला एक छोटंसं ऑफिस द्या, पण हक्काचं नाही देता आलं, पण एक कुठेतरी भाड्याचं माझ्याकडून जे प्रयत्न होतील आणि भाऊसाहेबांकडून आम्ही प्रयत्न करून तुम्हाला नक्कीच भाड्याचं दिलंय. आणि आज एक दीक्षाताईंचं सुद्धा मी इथे आभार मानते. आज प्रत्येकाकडे घर आहे, कोणाचं पण घर रिकाम आहे, पण कोणी बोललं नाही का आमचं घर आहे. त्या एक स्वतः बोलले आपल्या ग्रामसभेमध्ये का माझं घर आहे तिथे, आपण काय भाडं त्यांना हजारो रुपये पण देणार नाहीत, कुठे 500-600 रुपये असं देणार आहोत. पण आज त्यांचं सुद्धा इथे मी अभिनंदन हे करते, आभार मानते का तुम्ही.
कारण की वेळ कधी कोणावर कशी येते हे सांगू शकत नाही, पण महिलांना तुम्ही आपण सगळेजण जर सक्षम झालो तर आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबाला आपण पुढे नेत असतो आणि आपली प्रगती साधत असतो.
पुढून पुढं आपण सोनं नाणं संपत्ती आपण पुढच्या पिढीसाठी जतन करून ठेवतोय, पण आपण एक चूक करतोय की येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला मास्क घालून फिरायची वेळ येईल का काय, त्यासाठी आपण प्रदूषण टाळतोय का नाही. पाण्याच्या बाबतीत तसंच आहे. म्हणजे हे जे अभियान आहे ते पुढच्या येणाऱ्या पिढीला आपण काहीतरी चांगलं देण्यासाठीच अभियान आहे, माझी वसुंधरा अभियान.
सय महिला बचत गटाच्या माध्यमातून गावातील महिलांनी एकत्र येत उद्योजकतेचा नवा आदर्श निर्माण केला आहे. या उपक्रमामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढून आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग सुकर होईल असे उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात सरपंच कामिनी पांडवे, उपसरपंच नितीन मोरे, माजी सरपंच ज्योती मोरे, ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोरे, महिला मंडळाच्या अध्यक्षा समृद्धी मोरे यांसह गावातील मान्यवर आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपटी गावातील महिलांनी दाखवलेला हा आदर्श उपक्रम तालुक्यातील इतर गावांसाठी देखील प्रेरणादायी ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, आपटी.